त्यांचे मी Atul Thombare, जलसंशोधक, राहणार चिंचखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. आज मी सरांना पॉईंट दिला होता पिंपळगाव गोलाईतला, जवळजवळ सात मार्च दोन हजार चोवीस रोजी, आणि त्यांनी माझ्यावर भरोसा ठेवून इथं पॉईंट केला आणि त्यांना पाणी किती लागलं हे आपण सरांनाच विचारू. सर, तुम्ही पॉईंट केला, तुम्हाला पाणी किती लागलं आणि कसं लागलं? जे मी बोललो होतो तसं लागलं का त्याच्या व्यतिरिक्त लागलं? जे खरं असेल तेच सांगा.
तुम्ही <clears throat> दादांनी जे पाण्याचे अंदाज वर्तवले होते ते प्रत्येक ठिकाणी सार्थ ठरलेले आहेत.
हां हां
त्या प्रत्येक पॉईंटनुसार तेवढ्या पाण्याची रेंज तिथेच आम्हाला सापडलेली आहे.
हां हां
आम्ही इतर पानोड्यांकडून बऱ्याच वेळेस पाणी चेक केलं, पण पाण्या पाण्याचा कुठे इथे झरा कोणीच सांगितलेला नव्हता.
हां इथं पॉईंट दिला नाही बा कोणी. हां, बरोबर.
आणि दादांनी सांगितलं या ठिकाणी पाण्याचा झरा आहे आणि तुम्हाला इथे पाणी लागेलच.
हां, बरोबर.
आणि जे पॉईंट सांगितले होते त्या झऱ्यामध्ये अंतर सांगितलं होतं त्या प्रत्येक अंतरावर तिथे पाणी लागत गेलं आणि चांगलं तीन चार इंची पाणी आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहे.
हां, पाणी लागत गेलं. हां. आणि सर, पाणी तीन चार इंच लागलं बरोबर आहे. आताची सध्या स्थिती काय आहे?
आता आमची बोरवेल हो चालू आहे,
आज भरपूर दिवस झाले पॉईंट घेऊन, आज तुमचा बोर चालू आहे. आज परत तुम्ही मला पाणी शोधण्यासाठी बोलवलं. आज त्यावेळेस मी बोललो तुम्हाला की त्या शेतामध्ये पाणी आहे तिकडच्या, पण आज रोजी तिथं नाही आहे, तर मी देऊ नाही शकत पॉईंट तिथं, कारण रिपोर्टमध्ये पाणी दाखवलं असतं तर मी तुम्हाला तिथं पॉईंट दिला असता.
पाणी आहे, नाही नाही बरोबर हो
आणि एक विचारायचं असं की जसं रिपोर्टमध्ये तुम्हाला पाणी सांगितलं तसं ते लागलं.
लाग तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे बरोबर झरे लागलेले आहे.
हां हां किती फूट झाला होता सगळा?
हां, हा तीनशे फूट बोर झाला होता.
बरं, ठीक आहे.
तीनशे फुटापर्यंत सारखं साठ, एकशे वीस, एकशे साठ.
हां हां बरं, आता एक विषय असा आहे की बरेचसे लोक म्हणतात प्रवाह समजत नाही, प्रवाह समजत नाही. मी तुम्हाला इथं सिद्ध करून दाखवलं, कारण पा मी काय बोललो होतो तुम्हाला, झरा कोणा कोण्या दिशेने येईल आणि पुढे काय होईल हे काय सांगितलं ते फक्त दोन शब्द सांगा.
हो तुम्ही सा हो हो बोरपासून दोनशे मीटर तीनशे मीटर अंतरावरती आमची दुसरी बोर होती.
हां,
दादांनी सांगितलं होतं ती बोर पुढे भविष्यामध्ये बंद होईल आणि उन्हाळ्यामध्ये ती आता आमची बोर बंद झालेली आहे.
बंद होईल. हां हां बरं, तो बोर अगोदर कसा चालायचा?
ही बो अगोदर या बोर मारण्या अगोदर तो चालत होता, पण आता नाही, कंटिन्यू चालत नव्हता, तो गुळण्या मारत होता, पण आता डायरेक्ट बंद झालेला आहे.
किती चालत होता? कंटिन्यू चालत होता का कमी? हां हां
एक थेंबसुद्धा पाणी बाहेर येत नाही त्याच्यातून.
बरोबर. बरं, मी जो तुम्हाला प्रवाह सांगितला होता की ह्या दिशेने ह्या दिशेला जातोय, तो खरा आहे का खोटा आहे?
हो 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 नाही, खरं ठरला.
आज मी तुम्हाला सिद्ध करून दाखवलं की आहे किंवा नाही. हां, चालेल, thank you, धन्यवाद सर, अभिनंदन तुमचं पाणी लागल्याबद्दल.
हो चला, धन्यवाद धन्यवाद, तुमचे मनपूर्वक आभार.
आणि आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर जरूर करा. Thank you, धन्यवाद.
okay, धन्यवाद.